हा ना, मॅडमनी पहिलेच दरवाजा उघडा ठेवलाय का? चल, डायरेक्ट दरवाजात लावून घेतो आता. हम्म. मॅडम तर मस्त झोपली इथं. अरे मॅडम, काय?
काय हो, तुम्ही कसे काय आले?
दरवाजातून.
दरवाजातून?
मग.
बसा बरं.
बसू का?
बसा ना.
अहो, काय ते आपल्या पैशांचं काय झालं?
अहो, तो समोरचा द्या ना, तो गेला ना गावाला.
तो देणार होता, दिले नाही, त्यात माझा काय संबंध?
संबंध नाही, पण मला समोरच्या कोण भेटले तर मी तुम्हाला देईल ना.
त्याला म्हणजे समोरच्या नाही दिलं, तुम्ही द्यायचे नाही का माझे? हा.
देईन मी आले तेव्हा.
आले तेव्हा दिल म्हणजे काय? ही कोणती पद्धती?
जास्त आवाज नका करू.
तुम्ही जास्त आवाज नाही करा. घेताना कसं गोड बोलत होत्या, घेताना कसे हात लावत होते, हे लावत होते, ते लावत होते.
अहो सावकार, आता सुद्धा लावते बरं. किती छान तुम्ही चैनी घातल्या, एवढं बोलल्या, किती गोड असता का बरं तुम्ही.
हा. हा, लगेच लगेच पगळवायला सुरुवात.
किती गोड असता तुम्ही.
नाही, मला पैसे पाहिजे, मला काही घेणार नाही.
आता नाही सावकार, ऐका ना.
नाही नाही, तसं नाही.
सावकार.
तुम्ही हसल्या ना तर मला इकडं वाटत लागते माझी. <clears throat> एक तर ती बायको माझी नुसती कटकट करते माहिती, तुमच्या घरी येतो.
सावकार, ऐका ना. ओ सावकार, सायका, ओ सावकार, ऐका ना.
ऐका हो. अहो, तुम्ही मला बोलूच देत नाही काही.
सावकार, ऐका ना.
ती माझी बायको जर पिछा करत आली ना, मला धरून मारेल इथं.
कायची येते ती?
हा, ती साधं नका समजू, तिला माझ्यावर डाऊट गेलाय मी तुमच्याकडे येतो असं.
मग येता मग काय, मी सांगाल आले पैसे घ्यायला आले.
हम्म, वा, तिचे तुमची भांडण मग.
आ?
मग.
कसली भांडल ती?
मग.
सावकार, थोडं वेळ थांबव.
हो, तुम्ही ना लगेच मला
अंगठी लय छान आहे, मला द्या ना अशी करून. तुमच्या अंगठ्या लय भारी आहे.
चायला. मी तर पैसे घ्यायला आलो, पैसे द्यायला नाही आलोय.
सावकार, द्या नाही, द्या ना.
ऐका.
हो.
ओ नाही हो, ती माझी बाईक.
सावकार, द्या ना, काढा बरं, द्या.
अहो, मी काय म्हणतो, मला अंगाला काटे यायला लागले.
सावकार, द्या ना. तुम्ही सगळं मस्त काढून देतील मला, तुम्हाला पाहिजे ना. द्या ना सावकार, तुमच्याकडे मस्त चैनी, द्या ना अंगठी, द्या ना ते.
ऐका. अहो, मी इथे पैसे घ्यायला आलोय.
सावकार, द्यायचे का नाही? सावकार, द्या ना.
अहो, तुम्ही मला गुदगुली करताय, मला कसं काय अंगाला काटे येत आहे.
द्या ना, खूप छान आहे हो अंगठ्या सगळ्या. मला एक अंगठी द्या आणि एक चेन द्या आणि थोडे पैसे द्या.
आम्ही आम्हाला तुमच्याकडून पाहिजे पैसे.
सावकार, देईल ना मी नंतर.
अहो, तुम्ही मला काय.
देईल ना मी सावकार, देईल ना. तुम्हाला माहिती आहे ना, मी नक्की तुमचे पैसे देईन.
नक्की का?
हा.
आहे, तुम्ही मला ना एकदम हे करून टाकता हो. आलं ना असं, मी एकदम असं खडक याच्यात येतो, इथं आलं ना पाणी पाणी होऊन जातो.
मग पाणी व्हायलाच येतं ना तुम्ही.
ऐका.
द्या ना सावकार अंगठी.
आई.
ऐका ना सावकार, बघून ना द्या ना अंगठी मला.
हा हा, हा.
हा, कसं वाट?
लय गोड वाटत.
ही चांदीची का? चैन द्या चैन.
हो, लयच हे झालं हो.
हा.
अरे बापरे बाप.
कसं वाटलं?
लयच गोड वाटतंय.
है ना? हम्म. हो. काय हो, हे कोण आहे?
कोण? अरे बापरे, तू कस काय का अचानक?
कोण? धुंदी चढली प्रेमाची काय थोबाड.
अरे,
कोण आहे?
सावकार, मी देते मग तुम्हाला उद्या पैसे.
कसले पैसे?
अगं तिला मी उसनवार दिले होते.
असं गळ्यात पडून.
अरे नाही, गळ्यात नाही पडून.
चेन कुठे? चेन कुठे?
ते ना असेल घरी.
घरी आहे का?
हं.
दाखव बाई.
कुठे?
मी पाहिलं तू त्यांच्या गळ्यात चैन घेत होती, मिठी मारत होती.
सावकार, मी काय घेतलं का बस सांगून द्या बर का.
तुम्ही कोण आहे लवकर सांग.
अगं तिला उसनवार पैसे दिले, ते घ्यायला आलो होतो.
गळ्यात पडून दिले का उचल माझे पैसे?
इथं काय भांडू नका तुम्ही, तुमच्या घरी जाऊन भांडा.
नाही नाही, मी इथंच वाढणार, तुझी इज्जत इथंच घालवणार. तुला लाज त्याला मिठी मारून पडली काय?
माझी काय इज्जत घालल? तो नवरा काय आलता माझ्या घरामध्ये मिठी मारायला?
मानवला मिठी मारा, तू काय मारा मिठी?
हा गेलो ते थोडेसे काय 15-20 हजार रुपये घेते.
मिठी कशाला मारली?
चार टाइम येतो माझ्या घरी, चार टाइम.
तुम्हाला सांगितलंय ना बाईला पैसे देऊ नका. काय ती चेन कुठे?
अगं घरी आहे ना.
घरी का? दाखवायची मला लगेच चेन दाखवायची घरात, नाही तर इच्छाच घरीत राहायचं, हे सगळं काढून द्यायचं.
मी काय ठेका घेतला का तो नवरा जरा सांभाळायचा?
सांभाळ बाई, मठ्ठी मारायला मजा वाटली ना तर सांभाळायला मजा वाटली.
हा भलतं तो नवरा लय भारी सुंदर देख ना.
देख ना तुला तो नाही देखला, तुझा पैसा मग देख ना, मग घेतली चेन काढून घातली कुठं तरी.
हा कुठे आहे माझ्याकडे चेन?
वा काय म्हणती
तर घरूनच पाहायचं ना आपला नवरा काय घालून येतो आणि काय नाही.
माहिती मानव, मी केव्हाच पाहिलं मिठी मारत होती, फोटो काढले पाहिजे तू.
हा अंडर पॅन्ट सहित पाहायचं.
तू पाहिला आता अंडरपॅन्ट तूच पाहिलं बाई.
मी कशाला पाहू? आज मोकळा नाही झाला माझ्यापाशी.
हा मी नाही पाहिलं, मी पाहिलं माझं जरा सवता तू पाहून घे आता. अगं काय ते बाई त्याची चेन माझ्या नवऱ्याची.
अ सावकार सांगून ठेवा बरं का, तिथं तोंड बंद करा. माझ्या घरात येऊन माझ्या रुबाब करता का तुम्ही?
अगं तिथं घर आहे ना.
घरचीच आहे, नवरा माझा आहे.
मग नवरा आहे ना तिकडे जायचं, इथं नाही भांडायचं.
आता भांडणार नाही आता, ती म्हणत भांडायचंच नाही आता.
हं.
का तिला भेटलं ना चेन? मी पाहिलं ती तुमच्या गळ्यातून चेन काढली.
चल ग जाय तो नवरा घेऊन वय.
ए बाई दे पटकन माझ्या नवऱ्याची चेन, ते जाऊ दे मला घरी.
मग जाय ना, मी कुठं म्हणते माझ्या घरी राय.
चेन दे ना बाई
इथं माझंच मला व्हायना नाही, तुला कुठं सांभाळू, त्या नवऱ्याला कुठं सांभाळू? चल नाही.
माझ्या.
बाई, ती चेन घेतली तिथे.
मी कोणती चेन घेतली? ओ सावकार, सांगा तुमच्या बायकोला.
अगं माझ्याकडे चेन नव्हती ना.
तुम्ही तिला चेन द्यायला लावा. मारू.
काय तुका पदर बिदर खोचून मला नको दाखवू.
अरे बाप.
ए बाई, दे पटकन चेन आणि जाऊ दे मला घरी.
जाय ना बाई, तुला कोणी इथं थांबवलं? तुझ्या नवऱ्याला घेऊन जाय. ओ सावकार, मी काय घेतलेली बर का.
ए दे बाई, तुझ्या घरात तर मी चालले माझ्या घर. माझ्या घर याच्यापेक्षा मोठे, तुझ्या घर मावणार सुद्धा नाही. चल दे माझं, जाऊ दे मला माझ्या घरात.
कुठं मावणार नाही?
एवढं मोठं माझं
अगं
तुमच्यामध्ये कोण म्हणून माझं छोटं घर आहे पण भारी आहे.
घर आहे. अगं अगं, काय लाज नाही वाटत का? पैसे वसूल करायला आता का लोकांच्या घरात घुसायला आता?
हा? म्हणून तो नवरा मायापाशी येतो, तू काय देत नाही तो नवऱ्याला.
हा, तू त्याला लुटू लुटू घेते पैशाच्या नावाखाली ग बाई. लाज सुद्धा वाटत नाही.
मग काय दे का ना दिवाय बाय बाय बाई.
मा नवरा नाही देखणार ते पैसे नाही.
अगं पाय त्याचं तोंड आ?
त्याचं तोंड कसं असं पा. तुम्हाला मी एवढं वर्ष नाही होती, ती काय म्हणते का?
हा.
आता काय झालं मला? मी चांगला नाही?
किडे पडले म्हणते तुझ्या तोंडावर.
सावकार, असं कधी बोलेल का मी तुम्हाला? मी कधी बोलेल?
हा, सावकाच्या प्रेमात येडी, सावकार तिच्या प्रेमात येडा.
हिला कशाला करून आणली? किती तोंड आहे बाईला.
हिला करायची ना, हिला करायची.
तुम्ही तर सांगत होते माझ्या बायकोला लय तोंड आहे बाई, मला तर बिलकुल आवडत नाही. तुम्ही बोलले नाही का मला?
ती काही देत नाही म्हणून इकडे येतो.
हा का? मग द्या ना तिच्याकडे, राहा ना, सगळं तिलाच द्या.
मग सावकारांना देत नाही म्हणून ते माझ्याकडे येतात. मग आपल्या नवऱ्याला आधीच आपण सगळं काही दिलं तर येणार नाही.
मी दिलं नाही दिलं, तू मत देते ना त्याला, घेते दे ती चैन. चल जाऊ दे मला, नको डोक्यात ताण माझा.
ए बाई, धर ही तुझी चैन.
बाई, पाहिलं का?
धर.
चैन तिच्याकडं, चैन तिच्याकडं. आता ही तुम्हाला चैन भेटणार नाही आणि तुम्हाला काहीच भेटणार नाही.
तिच्या बापाने दिली वाटतं.
हा मग ती त्या बापाने दिली ना म्हणून तेवढं.
ही द्या मला.
बाई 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 बाई, एवढं चैन साठी आ नवरा माझा चैन आहे, चला चला घरी.
आता ही तुम्ही तिला दिले का? ती तिच्या बापाने दिली का तुम्हाला?
सगळं माझ्या बापाचं आहे, तो माझ्या बापाच्या जीवावर जगतोय.
का हो सावकार?
तुला फक्त ते पैसे देतात ते माझ्या हक्काचे आणि माझ्या बापाचे देतात.
हो का?
तुला फक्त आहे ना पैशासाठी मोजलं तर ते पैसेच देतो, कळलं ना?
हो का? हो का? कशी बोलती पण ना, दात खाऊ खाऊ.
चला घरी, घरी चला घरी, लाज वाटते का?
खायला नव्हतं दिलं गेला.
घरी चला.
सावकार, माझे पैसे द्या.
ए, नवरा माझा, कोणते पैसे?
आता माझ्या बरोबर मजा मारली ना, पैसे द्या.
चला पैसे दिला नंतर टाकून चला. ए बाई सोड, माझा नवरा आहे.
पैसे द्या इथं. सावकार, पैसे द्या.
ए बाई चल सोड, माझा नवरा आहे, हक्क नाही तुझा.
सावकार, पैसे द्या. पैसे द्या सावकार, मला माहित नाही.
चला हो घरी.
पैसे द्या.
सावकार हा, काय इज्जत ठेवली त्या बाईने तुमची.
अरे बाप,
उठा उठा लवकर हा, मी कपडे फाडले.
पैसे द्या सावकार. पाहू सावकार, घड्याळ द्या
अरे बापरे.
उठा.
इकडे, माझे पैसे बाकी.
हा ते घड्याळ द्या, चला 400-500 रुपयाच्या
अंगठ्या द्या.
ए ना.
घड्या ते घड्या द्या.
द्या
अंगठ्याने द्यायच्या, अंगठ्या माझ्या बापाच्या आहे. का ग माझ्या नवरा रुबाब करती हा, माझ्या फुल मारून घेतली त्याच्या बरोबर.
चैन द्या मग. कोणते पैसे दिले त्या नवऱ्यानी? आधीच माझे पैसे घेणं बाकी होतं त्याच्याकडून लाख रुपये.
हा कोणते पैसे? लाख रुपये.
का हो सावकार, मी तुम्हाला लाख रुपये नव्हते दिले का?
तो सावकार आहे, अख्ख्या गावाला इथं पैसा तो देतो.
त्याच्याकडे पैसे नव्हते तेव्हा अडचण आलती त्याला.
कोणती अडचण? कधी अडचण आली तुम्हाला?
विचारा सावकार, आलती का नाही?
हा कधी कधी?
आली होती एकदा.
सावकार
सावकार प्रेमात येडा, लाज वाटत आहे? उठा घरी.
इकडे या सावकार, तिकडे जाऊ नका. काय जाता तिच्याकडे? किती तोंड आहे तिला.
ते सगळं काढून द्या आणि तिच्याकडे राहा. मला काही घेणं नाही तुमच्याशी.
सावकार, चेन द्या मला.
द्या चला, ते सगळं चेन काढून द्या. हे का ते?
सावकार,
अरे बाप.
हो, लाज वाटू द्या, सावकार सावकार करते ती.
सावकार,
ए बाई, माझ्या नवऱ्याचा नाक दे सोडून.
चल का चल.
चल.
काय बाई तोंड त्या बाईला, जाऊ दे. अंगठी तर भेटली. जाडजूड अंगठी मोडून टाकल, तेवढेच 50 एक हजार रुपये येतील. तीन एक तोळ्याचे असेल. झालं माझं काम. चष्मा राहिला सावकाराचा, चष्मा 5-6 हजाराचा असा चष्मा आहे आणि पैसे सुटले आपले, टेन्शन नाही. वा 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 वा.